नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भीषण अपघात, धावत्या गाडीवर झाड कोसळून दोन ठार, तिघे जखमी. जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून पावसाने हजेरी लावली असून अनेक रस्ते बंद पडले आहेत. अशातच आज दिनांक 9 जुलै रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास गोंदिया सडक अर्जुनी मार्गावर SBI बँकेसमोर ही दुर्दैवी घटना घडली आहे. रस्त्याच्या कडेला उभे असलेले एक जुने व मोठे झाड अचानक समोरून येणाऱ्या ओमनी कारवर कोसळले. या भीषण घटनेत वासुदेव मसराम खेडकर वय 60 वर्ष आणि आनंदराव मनीराम राऊत वय 50 वर्ष, दोघेही राहणार सडक अर्जुनी, यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेत ऋतिक राजेश दिघोरे वय 22 वर्ष राहणार सडक अर्जुनी, राजू रुपलाल चौरागडे वय 46 वर्ष राहणार गोंदिया आणि अनिल रामकिसन चौधरी वय 46 वर्ष हे तिघेजण जखमी झाले आहेत. सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालय सडक अर्जुनी येथे दाखल करून उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस व स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली व झाड रस्त्यावरून हटवून वाहतूक सुरळीत केली गेली आहे. परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून सततच्या पावसामुळे होणाऱ्या अशा घटनांपासून नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.